नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत या ठिकाणी जे काय प्रशिक्षण पूर्व परीक्षेकरता पूर्व प्रशिक्षण योजनेकरता अर्ज मागवण्यात आले होते. त्यानंतर त्यांची सामायिक प्रवेश परीक्षा, कॉमन एंट्रन्स टेस्ट CET याकरता त्यांनी अर्ज मागवले होते आणि ही अर्ज मागवण्याची डेट या ठिकाणी आता वाढून देण्यात आलेली आहे. पण ती कोणती तारीख आहे नवीन अपडेट ती आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊया. त्यांनी काय सूचना केल्या असतील ते पण बघूया. जे काही परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे मुदतवाढीबाबत ते पण आपण थोडक्यात बघत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत मुदतवाढ घोषणा पत्र या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आणि महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी बघा पोलीस सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम PSI STI ASO म्हणजे कंबाईन या तत्सम पदांकरता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम. बघा आता एवढंच नव्हे तर त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी त्यांनी ऍड केलेल्या आहेत. बघा त्याच्यामध्ये नवीन एक ही महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा टीचर एलिजिबिलिटी टेस्ट ही स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम महाराष्ट्र येथे अनिवासी अनिवासी प्रशिक्षण देणे या योजनेसाठी अनुसूचित जमातीच्या उमेदवारांकडून या ठिकाणी ऑनलाईन अर्ज मागवणीकरता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता याकरता पहिली जी तारीख घोषित केली होती अर्ज दाखल करण्याची ती बघा 29/9/2025 ते 13/10/2025 ही होती. परंतु विद्यार्थ्यांना काय अडीअडचणी आल्या असतील डॉक्युमेंट जमा करण्यासाठी, कलेक्ट करण्यासाठी, त्याकरता सदर सूचनेद्वारे जाहीर करण्यात येते की अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी पोलीस सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम व PSI STI ASO तत्सम पदांकरता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम व टीचर एलिजिबिलिटी टेस्टसाठी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम महाराष्ट्र येथे अनिवासी प्रशिक्षण देणे योजनेकरता 14/10/2025 बघा रात्री 12 पासून ते 18/10/2025 रात्री 12 वाजेपर्यंत सदर प्रशिक्षण कार्यक्रम योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. बघा शेवटची डेट लक्षात असू द्या 18/10/2025. बघा 18/10/2025 ही तारीख लक्षात असू द्या आणि या तारखेपर्यंत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करता येणार आहेत. त्याच्यानंतर मुदतवाढ दिली जाणार नाही. ज्यांनी कोणी अर्ज दाखल करण्यात अजून बाकी असेल अशा विद्यार्थ्यांनी अर्ज दाखल करून घ्या, या योजनेचा फायदा घ्या. विद्यार्थी मित्रांनो भरपूर काही सुविधा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. तुर्तास मी आपली रजा घेतो. धन्यवाद.